काय सांगाल?
आज दोन हजार एकोणीसच्या लोकसभे निवडणुकीच्या निमित्ताने आज शिवसेना भारतीय जनता पक्ष आर पी I त्या ठिकाणी फॉर्म भरणार आहे आणि म्हणून महाराष्ट्राचे आराध्य दैवत पहिले मुख्यमंत्री ज्यांनी मंगल कलश या महाराष्ट्राचा आणला त्या महान पुरुषाचा आशीर्वाद घेऊन मी आता या ठिकाणी सर्व एकत्रपणे सर्व पक्षातील कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन आता मी आज फॉर्म भरायला जातो.
अ, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीला जात आहे?
सातारा जिल्ह्यामध्ये दहा वर्षापासून विकसित जो झाला पाहिजे होता तो झाला नाही. विकासापासून वंचित राहिलेला हा जिल्हा, मग औद्योगिक क्षेत्र आहे, तरुण तरुणीचं असणारं शैक्षणिक क्षेत्र आहे, पर्यटन स्थळ आहे, रस्त्याचे विकास राहिलेत. आमची ट्रेन जी होणार होती ती ट्रेन झाली नाही. धरणातलं पाणी हे जिल्ह्यामधील असणाऱ्या नागरिकांना पहिलं मिळालं पाहिजे, ज्याच्यामुळे जिल्हा हा दुष्काळमुक्त होऊ शकतो. अशा सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही या निवडणुकीला पुढे जाणार आहोत. त्याचबरोबर आज देशाचे पंतप्रधानांनी ज्या पद्धतीनं देशाच्या असणाऱ्या नागरिकांची सेवा करत असताना देशाला भरपूर काही दिलेलं आहे आणि सगळे मुद्दे घेऊन आम्ही या निवडणुकीला उतरू.
दादा, सत्तेचं विकेंद्रीकरण.